माशे दापट येथे सोमवारी सकाळी झालेल्या कार व कदम बसच्या समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत कार चालक जागीच ठार झाला. राजेश वेर्णेकर वय 52 असे त्याचे नाव आहे. या अपघातात अन्य 5 जण जखमी झाले आहेत. कारमधील कुटुंब कारवार येथून गोव्यात देवदर्शनाला येत होते अशी माहिती पोलिसांनी दिली. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार माशे दापट येथे हा अपघात झाला. कदमची इलेक्ट्रिक बस आणि कारची समोरासमोर धडक झाली. कारमध्ये 6 जण होते. चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. चालक राजेश याचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य 5 जखमींना काणकोणच्या सामाजिक इस्पितळात प्राथमिक उपचार करून मडगावच्या जिल्हा इस्पितळात पाठवून देण्यात आले आहे. मूळ गदग कर्नाटक येथील वेर्णेकर कुटुंबीय कारवार येथे राहतात. ते देवदर्शनासाठी गोव्यात येत होते असे सांगण्यात आले. या प्रकरणी काणकोण पोलीस तपास करत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.